जी काही दिवा रोहा जी पॅसेंजर गाडी आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही गाडी आपल्या पेण स्थानकात थांबली जात नाही आहे. बरीच आंदोलनं झालेत, बरेच मोर्चे काढलेत, पण त्याला काही यश आलेलं नाही आहे. तरी ह्या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तनिष्का स्नेहबंध गट यांनी या मोर्चाचं उल्लेखनीय असं आयोजन केलेलं आहे 22 जुलै रोजी. आणि त्या मोर्चाच्या काही अटी आहेत किंवा काही मागण्या आहेत की ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत, लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, त्या पेणमध्ये स्थानकात थांबल्या पाहिजेत. पेण पनवेल ही शटल सेवा सुरू झाली पाहिजे. आपल्या pen railway स्थानकामध्ये तिकीटची जी व्यवस्था आहे ती फक्त एकदा सुरुवातीला दिली, रिटर्नची व्यवस्था केलेली नाही आहे. बऱ्याचशा सुविधा या उपलब्ध नाही आहेत. तरी आमच्या सर्व रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे, पेण नागरिकांच्या पण तर्फे, तनिष्का गटापण तर्फे आम्ही एवढी विनंती करतो की पेणमध्ये लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्या आहेत, हॉलिडे गाड्या आहेत, त्या थांबायला पाहिजे. पेण ही मध्यवर्ती ठिकाण आहे, गणरायाचे एक माहेरघर आहे. गणरायाचे इथे वस्तुस्थिती पाहिलं तर लाखो मूर्ती आज गणरायाच्या पेणमधून बऱ्याचशा मुंबईसारख्या ठिकाणी ट्रेननी प्रवास करत असतात. आणि भाग्य आम्हाला एवढंच लाभलं आहे की आमच्या गणेश मूर्तीचं प्रसिद्ध आहे, पण आम्हाला दुर्भाग्य एवढं लाभलं आहे की आमच्याकडे लांब पल्ल्याचे किंवा ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत त्या थांबत नाही आहेत. त्यामुळे पेणपासून जे अनेक गावं आहेत जोडलेली, जे जाणारे नोकर चाकर वर्ग आहे, विद्यार्थी वर्ग आहे, जे ITIला जातात, मुंबईमध्ये अपडाऊन करतात. काही लोक असे आहेत की ज्यांना सकाळी 6-5 वाजता निघले तर रात्री 12 वाजता घरी जायला लागतात. अशा काही बऱ्याचशा अडचणी आज या ट्रेनमुळे राहिल्या. आज रस्त्यांची अवस्था जर तुम्ही पाहिलीत, बस स्थानकाची अवस्था जर पाहिलीत तर वेळोवेळी 3 तास जवळजवळ ज्या का म्हणतात की लाईन लागतो आणि जे ट्रॅफिक जाम होतो आणि ट्रेनचा प्रवास एवढं सुखकर आहे. पण आमच्याकडं दुर्भाग्य आहे की train प्रवास असून सुद्धा आम्हाला ते मिळत नाही आहेत, ज्या सोयी पाहिजे ते मिळत नाही आहेत. आज आमच्या प्रवासामध्ये तिकिटाचा खर्च वाढतो. आमची जी काय विद्यार्थी वर्ग आहे, जे नोकर चाकर आहेत, त्यांना पण तिकिटाचा मासिक तुम्ही आता बघितलं की जो मासिक खर्च त्यांचा आहे तो अवाढव्य वाढलेला आहे. आणि जे रेल्वेचं तिकीट आहे ते आम्हाला 15-20 रुपयामध्ये पनवेलमध्ये घेऊन जाऊ शकतो. परंतु आम्ही सुनील प्रभू, सुरेश प्रभू यांच्याकडे आम्ही मागणी केलं आहे की खरोखरच या मंत्र्यांनी, केंद्रीय मंत्री आहेत आणि स्थानिक लेवलचे मंत्री आहेत, स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी आजपर्यंत या गांभीर्याने लक्ष दिलं नाही, म्हणून या मोर्चाचं गांभीर्याने आम्ही आवाज उठवतो की लाखोच्या नाही पण हजाराच्या संख्येने तिथे उपस्थित राहतील. आणि खरोखरच आम्हाला या मोर्चामध्ये तनिष्का स्नेहबंध या गटाला आणि त्यांच्या सपोर्टिंग जे असणारे सर्व जे कार्यकर्ते असो, संघटना असो किंवा सामाजिक संस्था असेल किंवा महिला गट असेल, या सर्वांनी एकत्र येऊन हा मोर्चा एक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आम्ही एकत्र आलेले आहेत. आणि आज जे तुम्ही आम्हाला जे प्रश्न विचारतात तेच प्रश्न आज तुम्ही त्यांच्याबरोबर मुलाखत अधिकाऱ्यांना आणि मार्ग आणि काय बोलून माझे दोन शब्द संपवतो. अजय पाटील नाही, तुम्ही पण बोला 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 ना ना बोल ना अजय.
बस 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 बस, एकाने बोललो ठीक आहे. नाही नाही, एक बोला बस झाला. आज मी 30 वर्ष रिक्षा चालवते आणि 25 वर्ष मला वाटते 20 वर्ष आले railway येऊन, ज्या आमच्या इथल्या जमिनी जागा सगळ्या गेलेल्या आहेत, त्यासाठी हे रिक्षा चालक आमचे आहेत. इथे जे आमच्याकडे ऑफिस नाही, जेवढे ऑफिस होते मध्य ठिकाणा पेणचा मध्य ठिकाण असून इथं railway थांबत का नाही? जिथं मंत्री होऊन गेलेत, आमदार खासदार मंत्री होऊन गेलेत, सगळे मंत्री झाले तिथं, प्रत्येक पक्षाचे मंत्री झालेले आहेत, पण त्यांनी कोणी इथं अजून परत ह्या विषयात गांभीर्य घेतलेलं नाही. तर या तनिष्का गटाने जे गांभीर्य घेतलेलं आहे त्याचा आम्हाला संपूर्ण आम्ही त्यांना पाठिंबा देतो आणि railway सगळ्या थांबायलाच पाहिजे यासाठी आम्ही त्यांच्या रिक्षा चालक हा आम्हाला संपूर्ण त्यांच्या पाठीमागे आम्ही आलेलो आहे. आणि त्यासाठी कृपया आम्हाला आम्ही विनंती करतो railway स्टेशनला का ह्या railway जशा रोह्याला थांबवता, एक रोह्याचा मध्य ठिकाण नाही आहे, पेण हा रायगड हा मध्य ठिकाण आहे, तर पेणलाच railway सगळ्या थांबायला पाहिजे, ही माझी railway स्टेशनला विनंती आहे. आणि जे मंत्री प्रभूसाहेब आहेत त्यांना पण माझी विनंती आहे का ही railway इथे थांबायलाच पाहिजे, कारण एवढी गैरसोय होते का आमच्या इथला जो पेण तालुक्यातला जो रहिवासी आहे तो अजिबात उठत नाही, म्हणजे उठून जागा होत नाही. त्यासाठी आम्ही आता जागे झालेलो आहेत आणि कृपया आमची त्यांनी मागणी स्वीकारा. हे माझ्या दोन शब्द बोलून बंद करा.
नागरिक खूप संतप्त आहेत या बाबीबद्दल की कुठेही आपल्या पेण सारख्या शहरामध्ये, मध्यवर्ती शहरामध्ये railway थांबत नाही. आपल्यासोबत एक विद्यार्थी आहे, तो काय म्हणतोय ऐकूया.
मी केलोनवरून येतो आणि 7चे कॉलेज असतं आणि मला 7:15ची बस मिळते. त्याच्यामुळं खूप त्रास होतो आणि खड्डे आणि रस्त्यांच्यामुळं माझं 2 पिरियड नेहमी जातात आणि त्याच्यामुळं खूप त्रास होतो आणि train सुरू व्हावी अशी माझी मागणी आहे.
तू काय काय अडचणींना फेस केलं आतापर्यंत?
रोज म्हणजे बस केव्हा ड्रायव्हर चांगले असलं तर थांबवतात, नाही तर थांबवत नाही. त्याच्यामुळं कॉलेज बुडतो आणि रिक्षाचं पण खूप भाडं होतं, रिक्षाने यायला ठरवलं तर त्याच्यामुळं बस पण थांबवत नाही आणि आमच्या दुसरी बस पण नाही एक्स्ट्रा, त्याच्यामुळं रोजचा कॉलेजला लेट होतो.
आणि अशा अडचणींना फेस करणार तू एकटा आहेस असं नाहीये, तुझ्यासोबत अजून बरेचसे विद्यार्थी आहेत, त्यांना ह्या अडचणींना फेस करावं लागतंय. तर 22 तारखेला जो मोर्चा होणार आहे त्यासाठी तू काय करशील आता?
मी त्या मोर्चाला सहभागी होईन आणि व त्याच्यासोबत राहीन. सगळे जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे सोबत राहतील,
तुझ्या सगळ्या मित्रमंडळींना, विद्यार्थ्यांना त्यांना सोबत घेऊन तू मोर्चा देणार आहेस?
घेऊन येतो. हां.
ओके.
नेटके आहे. आम्हाला सगळ्यांनाच प्रॉब्लेम होतो, गाड्या थांबत नाही तिथे. आम्हाला खूप लांब वगैरे प्रवास करायचा असेल तर काहीच इथे सेवा नाही आहे, त्यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्या इथे थांबाव्यात. त्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे, लोकल गाड्या सगळ्या थांबाव्यात इथे.
तू कशा प्रकारच्या अडचणींना फेस करतेस या निमित्तानं?
जायला वगैरे आम्हाला गाड्याच नसतात कधी कधी, किंवा कधी कुठे बाहेर जायचं असेल तर गाड्यांचं म्हणजे काहीकच गाड्या इथे थांबतात, त्यामुळे आम्हाला त्याच गाड्यांच्या ह्याने जावं लागतं. मग टायमाचा वगैरे वेळेवरती हे होत नाही, कामाला वगैरे जायला सुद्धा उशीर होतो. काही लोकांना खूप साऱ्या गोष्टी फेस कराव्या लागतात यासाठी, त्यामुळे आम्हाला इथे गाड्या थांबाव्यात अशी विनंती आहे. बस, thank you.
आणखी काही पेण रिक्षा मालक चालक संघटनेचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. कोण बोलणार आहे? पेण सारख्या मध्यवर्ती ठिकाणी लांबच्या पल्ल्याच्या गाड्या थांबत नाही, लोकल थांबत नाही, काय म्हणाल याबद्दल?
काय आता त्याला प्रशासन जबाबदार आहे. इथले स्थानिक नेते काय याबद्दल आवाज उठवत नाही. स्थानिक नेते याबद्दल आवाज उठवले पाहिजे. म्हणजे गाड्या इथे लोक सुपर लांब पल्ल्याच्या गाड्या इथे थांबण्यासाठी स्थानिक लोक हे करत नाही.
सर्वसामान्य माणसाचा फायदा.
आता हे त्यांना जाग आली, त्याचा प्रयत्न आहे त्यांचा.
हा पेणकरांवर होणारा अन्याय वाटत नाही का तुम्हाला?
हो, अन्याय आहे. गेले आम्ही आता 25 वर्ष सोसतोय, कारण सर्वसामान्य माणसाचा हा रथ आहे.
बरोबर, म्हणजे railway म्हणजे हा एक सर्वसामान्यांचा एक रथ आहे. आता येत्या शनिवारी 22 जुलैला जो मोर्चा होणार आहे त्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आम्ही उभे राहणार तिथे. हा, जर सर्वसामान्यांचा फायदा होत असेल तर थांबलीच पाहिजे. हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. मग आज स्वातंत्र्य म्हणून किती वर्ष झाली, आली गाडी पण ती थांबत नाही, त्याचा उपयोग काय? पाणी आलं पण आम्हाला मिळत नाही, त्याचा उपयोग काय? कशी तर झाले परिस्थिती आहे.
बरोबर, म्हणजे railway ही पूर्णपणे हक्काची आहे असं यांचं म्हणणं आहे आणि खरंच मुंबईकरांचाच हक्क आहे या रेल्वेवरती. आणि railway जर थांबली नाही तर मुंबई पुढे जायची राहील, पुढे जायची थांबेल. आपण असंच काही
मी काय अरे बोल का, मी काय बोलतोय, पेण हा मध्यवर्ती ठिकाण आहे. या पेणमध्ये शाळेचे मुलं आहे, जे हमरापूर गाव आहे, रावे आहे, की जिथं आहे, कोपरले, म्हणजे असे भरपूर असे लहान मुलं आहे शाळेत रोज येणारे जाणारे त्यांच्यासाठी, किंवा आपले नोकरी वर्ग आहेत जे इथून पेणपासून पनवेलला कामाला जातात किंवा मुंबईला जातात कामाला किंवा नागोठण्याला किंवा रोह्याला, त्यांच्यासाठी इथे कुठली सुविधा नाही आहे. ST आहेत पण त्या वेळेवर भेटत नाही, त्यामुळे त्यांना काय त्यांना कामाला जायला त्यांना लेट होतो. ड्युटी असते 7ची तर त्यांना 8ला तिथे पोहोचायला होतो. त्यामुळे पेण हा मध्यवर्ती ठिकाण आहे. गणपतीचा मेन इथं बाहेर गेला गणपतीचा आहे. आज अख्ख्या जगामध्ये आपल्या पेणची ओळख आहे. अमेरिका जा, इंग्लंडला जा, कुठेही जा, पेणची ओळख ही अख्ख्या जगामध्ये आहे. हा नकाशा पेणचा कुठे आहे अख्ख्या पूर्ण जगाला माहिती आहे. यासाठी या पेणमध्ये लांबच्या ज्या पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्या आहेत, मोठ्या मोठ्या ज्या लांबच्या पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या पेणला थांबल्या पाहिजेत असा आमचा आग्रह आहे. आणि या ठिकाणी आम्ही शनिवारी मोठ्या संख्येने आम्ही हजर राहू पेण स्टेशनवरती आणि हा मोठा मूकमोर्चा आम्ही इथे करू असं मी बोलून माझे शब्द संपवतो.
एकदा कॅमेरा समोर म्हणा, मी येणार आहे, तुम्ही पण या.
मी येणार आहे, तुम्ही सर्व या आणि तुमच्यासाठी सर्वांसाठी या. जे लहान मुलं आहे, शाळेची मुलं आहेत, आपण आता सर्व नोकरीवर्ग आहे त्यांच्यासाठी या, सर्वांनी जमा. हा लढा काय एकट्यासाठी नाही, सगळ्यांसाठी लढा आहे. सर्वांचा फायदा याच्यामध्ये होणार आहे, एका एका दिवसाचा फायदा होणार नाही आहे. सर्वांनी या, मी येतो, तुम्ही पण या. मी.
पेणमधील एक भाजी विक्रेते आपल्या सोबत आहेत. पेणमध्ये या एका मध्यवर्ती ठिकाणी railway ही जी गोष्ट आहे, मुंबईला पुढे नेणारी गोष्ट आहे, ही railway ही व्यवस्था थांबत नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता पेण हे मध्यवर्ती ठिकाण आहे, रायगड जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. त्यामध्ये पेणमध्ये railway गाडी थांबली पाहिजे, कारण पेणमध्ये असे बरेचसे गाव आहेत की जे आजूबाजूला, आता अलिबाग आहे, खोपोली आहे, रोहा आहे, असे म्हणजे पेण कसं मध्यवर्ती ठिकाण आहे. आता पेणमध्ये गाडी थांबल ते बऱ्याचशा लोकांना याचा फायदा बराच होईल. हां, आता कसं विद्यार्थी, आता पेणमधले बोलायचं बरेचसे विद्यार्थी पनवेलला जातात, ते आता STने जातात आणि दुसऱ्या कुठल्या मार्गाने जातात. तर आता पेणला जर थांबली गाडी तर त्यांना एकदम सोयीस्कर होईल, railway मार्ग एकदम सोयीस्कर होईल. आणि पेणमधून असे बरेचसे नोकरवर्ग सुद्धा आहे, तर तो मुंबईला जातो, पण मुंबईला जायला त्याला म्हणजे असा पर्यायी मार्ग म्हणजे फक्त ST आणि दुसरे कुठले मार्ग आहेत. तर railway झाली तर कशी सोयीस्कर होईल आणि पैशाची पण बचत होईल.
या 22 तारखेला शनिवारी जो मोर्चा निघणार आहे, जे आंदोलन होणार आहे, याबद्दल, या विरोधात रेल्वेला तुम्ही जाऊन धडकणार आहात, railway तुम्हाला तुमच्यापर्यंत येण्यासाठी, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हे की ही गोष्ट बऱ्याच आधी व्हायला पाहिजे होती, पण ती आता झाली, पण ती एकदम उत्तम म्हणजे एकदम चांगली गोष्ट झालेली आहे. पण ह्याच्यासाठी माझा पूर्णपणे म्हणजे सहमत आहे आणि माझ्या पाठिंबा सुद्धा आहे. मी त्या ह्याच्यामध्ये येण्याचा प्रयत्न सुद्धा करीन. त्यामध्ये ही भरपूर चांगली गोष्ट आहे. उशिरा जाग आली पण ती चांगली म्हणजे चांगली गोष्ट आहे. हा, भरपूर चांगली गोष्ट आहे.
तर मध्यवर्ती ठिकाणी, पेणसारख्या मध्यवर्ती ठिकाणी railway थांबत नाही, लोकल थांबत नाही, याबद्दल तुम्हाला काय अडचणी येतात?
या ठिकाणी railway थांबायलाच पाहिजे, कारण की बाहेरगावी जाणे, आपल्याकडे शिक्षणाच्या सुविधा नाहीत, उच्च शिक्षणाच्या वगैरे, त्याच्यामुळे मुंबई पनवेलला आपले अनेक विद्यार्थी जातात आणि त्यांना जाण्याची STमध्ये खूप गर्दी असते, स्टँडमध्ये बस मिळत नाही आणि railway थांबली तर त्यांचा तो प्रवास सुलभ होईल, जेणेकरून म्हणजे एखादा लेक्चर चुकणार नाही त्यांच्याकडून, कुठली प्रॅक्टिकल चुकणार नाही, असं होईल. परत जो नोकरवर्ग आहे तो नोकरवर्ग वेळेवर जाऊ शकेल, त्यांच्या दांड्या होणार नाहीत. आणि पेण हे रायगड जिल्ह्याचं तसं मध्यवर्ती ठिकाणसुद्धा आहे, चांगले बाजारपेठ वगैरे आहे, त्याच्यामुळे पेणला ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या थांबणे अत्यावश्यकच आहे.
आणि येत्या शनिवारच्या 22 जुलैच्या ज्या मोर्चाबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हो हो, या मोर्चात आम्ही सहभागी होऊ तर होऊ आणि जे ओळखीचे मित्रमंडळी आहेत त्यांना सुद्धा सांगण्याचा
हा मोर्चा महत्वाचा का वाटतो?
महत्त्वाचं वाटतं, कारण की जर ह्या मोर्चामुळे आपल्या पेणमध्ये जर ह्या लांब पल्ल्याच्या गाड्या थांबल्या तर खूप लोकांना चांगल्या सुविधा मिळतील आणि त्यांचा प्रवास सुखकर होईल, दैनंदिन व्यवहार सुखकर होईल आणि सर्वसामान्य जनतेला तरी खूप फायदा होईल याचा.
धन्यवाद. 22 जुलैच्या मोर्चाबद्दल काय म्हणाल?
22 जिल्ह्याच्या मोर्चाबद्दल असं म्हणायचं आहे की आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत आणि ज्येष्ठ नागरिकांनी जवळजवळ वर्षभर प्रयत्न केलेले आहेत, परंतु त्या प्रयत्नांना यश आलेलं नाही. तनिष्का गटाने जे आता सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे त्याप्रमाणे त्याला आम्ही सहकार्य करणार आहोत आणि 22 जिल्ह्याच्या मोर्चामध्ये तुमच्याबरोबर आम्ही सहकार्य करणार आहोत. आणि railway ही लांब पल्ल्याची जी railway आहे ही थांबायलाच पाहिजे पेणसारख्या ठिकाणी. आणि पेणहून जाणारे लोक बरेच आहेत, अलिबाग आहे, महाड आहे, कल्याण आहे, इकडनं सगळे येणारे आणि जाणारे या train ला बरेच लोक असतात. त्यामुळे हा लांब पल्ल्याच्या बसला, railway ला तेव्हा थांबा मिळालाच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
लोकांना सांगा मी येणार आहे, तुम्ही सुद्धा या.
आम्ही इथे येणारच आहोत, आम्ही ज्येष्ठ नागरिक सगळेच येणार आहोत आणि त्याबरोबर आमच्याबरोबर आमचे सहकारी आणि पालकवर्ग सुद्धा सहकार्य सहाय्य देणार आहेत आणि तेही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
ओके. पेणसारख्या मध्यवर्ती ठिकाणी railway थांबत नाही, याबद्दल तुम्ही एक व्यापारी म्हणून काय म्हणाल?
थांबायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. मध्यावर ठिकाण आहे आणि तो थांबणे महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. लोकांना, जनतेला ह्याच्यामुळे पुष्कळ पुष्कळ होतात. सकाळी 10ला ड्युटीला जाणारे लोक ते सकाळी इथून 5ला निघून इथून जातात, तेव्हा त्यांना ती railway भेटते. इथून खेडेवेडे गावातली लोक येणारी लोक असतात भरपूर आणि त्यांच्यासाठी ही railway इथं थांबायला पाहिजे. आणि 2-3 टाईम नाही, 4-5 टाईम थांबायला पाहिजे railway. विद्यार्थी वर्ग आहे, सगळे आहेत, पोरांना शिक्षणासाठी पण इथं महत्त्वाची railway थांबणे म्हणजे महत्त्वाची आहे इथे.
या 22 जुलै शनिवारी म्हणजे इथे एक मोर्चा आयोजित केलेला आहे, एक आंदोलन करण्यात येणार आहे. तुम्ही याला सपोर्ट करताय का?
सपोर्ट करणार, कुठल्याही परिस्थितीत सपोर्ट करणार. जनतेसाठी सपोर्ट करण्यासाठी काही याच्यात आहे नाही. जनतेसाठी सपोर्ट करायलाच पाहिजे आणि railway इथं थांबायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
कॅमेराचा बघून बोला की मी येणार आहे, तुम्ही या.
हा काय मी येणार आहे, तुम्ही या, सगळे या आणि ह्याच्यासाठी सगळे सहकार्य करा आणि सगळ्यांच्या फायद्यासाठी आहे, पुढच्या जनतेसाठी पण फायद्यासाठी, आत्ताच्या जनतेसाठी पण फायद्यासाठी.